प्रतम नांदेड समस्त आज सहा डिसेंबर सर्वप्रथम मधील नागरिकांना जय भीम हा एक महापरिनिर्वाण दिन म्हणून आपण या ठिकाणी बाबासाहेबांना श्रद्धांजली अर्पण करत आहोत खरोखरच आपल्या सर्वांना एक अमूल्य मार्गदर्शन बाबासाहेबांनी केलेलं आहे त्यांनी संविधान दिलं त्या संविधानावर आधारित आपला भारत देश चालतो आणि प्रत्येक नागरिक हा संविधानाच्या लिखितमुळे आज स्वातंत्र्य झाल्यासारखं सर्वांना वाटतंय सर्वांचे अधिकार सर्वांना मिळालेले आहेत तर बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली आपण तेव्हाच अर्पण करू शकू जेव्हा प्रत्येक घरामध्ये संविधान पोहोचेल प्रत्येकांनी संविधान वाचतील त्यावेळेस खरी श्रद्धांजली आपण बाबासाहेबांना अर्पण करू आज रवी भोकरे यांनी या ठिकाणी महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने खूप मोठा कार्यक्रम आयोजन केलेला आहे संगीताच्या माध्यमातून सर्वांना बाबासाहेबांचे विचार पोहोचवण्याचं काम ते उत्कृष्टरित्या करत आलेले आहेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करून बाबासाहेबांना बाबासाहेबांचे विचार आपण प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम ते करत आहेत म्हणून सर्व नागरिकांना विनंती करतो की हा संगीताच्या माध्यमातून बाबासाहेबांचे विचार ऐकण्यासाठी रवी भोकरे यांच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लाभावी आणि सर्व नागरिकांना माझी एकच विनंती आहे की आपण संविधानाचं वाचन करावं संविधानामध्ये सांगितलेले विचार आपण आपल्या जीवनामध्ये उतरवावेत आणि प्रत्येकाने स्वतःचे अधिकार स्वतः वापरण्यासाठी सज्ज असावेत कोणाच्याही आमिषाला किंवा कोणाच्याही पारतंत्र्यामध्ये जाऊन आपण राहायला नको बाबासाहेबांचे खरे विचार आपण आत्मसात करून बाबासाहेबांनी सांगितलेल्या मार्गावरच आपण चाललं पाहिजे हे मी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण म्हणून या ठिकाणी विचार व्यक्त करतो आणि बाबासाहेबांना नमन करतो आणि त्यांच्या प्रती श्रद्धांजली व्यक्त करतो धन्यवाद